नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसचा महागाई भत्ता चार टक्के. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजचे अपडेट त्याला सुरू करूया. सरकारी कर्मचारी जुलै हा महिना विशेष महत्त्वाचा असतो. यावर्षी तर हा महिना अधिकच खास ठरण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारकडून अनेक गोड बातम्या येण्याची अपेक्षा आहे. केवळ महागाई भत्ताच नव्हे तर मूळ वेतनातही वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वाढलेला महागाई भत्ता जानेवारीच्या सुरुवातीलाच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्याची वाढ करण्यात आली होती. यामुळे त्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळू लागला. आता जुलै महिन्यात आणखी चार टक्के भर पडण्याची शक्यता आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांना चौपन्न टक्के महागाई भत्ता मिळण्याची अपेक्षा आहे. मूळ वेतनात वाढ. सध्या परिस्थितीत केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. मात्र नव्या घोषणानुसार हे वेतन सव्वीस हजार रुपयेपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. पगारावरील परिणाम. उदाहरण, तर एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार पन्नास हजार रुपये असेल तर महागाई भत्ता चार टक्के वाढ झाल्यामुळे त्यांचा पगार दोन हजार रुपयांनी वाढेल. म्हणजे वर्षाला त्याला चोवीस हजार रुपयेपेक्षा जास्त मिळतील. त्याचप्रमाणे ज्या कर्मचाऱ्याचा पगार सत्तर हजार रुपये असेल तर त्यांना दरमहा अठ्ठावीसशे रुपये अधिक मिळू लागतील. औपचारिक घोषणेची प्रतीक्षा. मात्र अद्याप याबाबतची कोणतीही औपचारिक घोषणा करण्यात आली नाही. निवडणुकीच्या कारणामुळे ही घोषणा उशिरा झाली असावी, परंतु सरकारी सूत्राच्या माहितीनुसार याबाबतची फाईल तयार आहे. फक्त औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे. नोकरशाह समाजाची प्रतिक्रिया. केंद्रीय कर्मचारी या अपेक्षित वाढीबद्दल नोकरशाह समाजात आनंदाचे वातावरण आहे. अनेक वर्षापासून कर्मचारी वर्गाकडून ही मागणी होत होती की त्यांचे मूळ वेतन वाढवण्यात यावे. त्यामुळे या घोषणेमुळे त्यांच्या मागण्याला न्याय मिळणार आहे. राज्य कर्मचारी अपेक्षा. केंद्र सरकारच्या पावलामुळे राज्य सरकारनेही कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याच्या दिशेने पाऊल उचलतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या या निर्णयाचा परिणाम देशभरातील कर्मचारी होईल. नोकरशाह वर्गाला दीर्घकाळापासून न्याय मिळण्याची प्रतीक्षा आहे. केंद्रीय कर्मचारी जुलै महिना अनेक गोड बातमी घेऊन येईल अशी अपेक्षा आहे. वाढलेला महागाई भत्ता आणि मूळ वेतनात होणारी वाढ यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. कर्मचाऱ्यांकडून या निर्णयाची प्रतीक्षा होत असून औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.